मित्रांनो, आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून जेवढ्या काही सेवा या ठिकाणी देण्यात येतात या सर्व सेवा आता तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे आणि यामध्ये सेवांमध्ये वाढसुद्धा होणार आहेत. ज्या सेवा आपले सरकार सेवा पोर्टलवर आधी उपलब्ध नव्हत्या त्यासुद्धा सेवा आता तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळणार आहेत. अशा पद्धतीची अपडेट्स आली होती, त्या संदर्भात एक नवीन अपडेट्स आलेली आहे. तर आता यामध्ये मल्टी मॉडेल प्रणाली लागू करण्यात येणार आहे आणि दुसरं म्हणजे डिश डिजिटल सेवा हब याचा सुद्धा जे आहे ते वापर यामध्ये होणार आहे. याचा अर्थ काय आहे, म्हणजे कशा पद्धतीने हे काम करणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या सेवा आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून द्याव्यात हे आधीसुद्धा निर्णय झाला होता आणि त्याच संदर्भात जे काही आढावा बैठक आपण ज्याला म्हणू शकतो, या आढावा बैठकीमध्ये जे आहे ते काही सूचना मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेल्या आहेत. तर काय आहे माहिती पाहूया. राज्य शासनाच्या विविध विभागांकडून नागरिकांना सेवा पुरवल्या जातात. या सेवांसाठी आपले सरकार सेवा पोर्टल हे असून या पोर्टलवरील सर्व सेवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून पुरवण्यात याव्यात. तसेच सर्व सेवा योग्य प्रकारे आणि गरजेनुसार पुरवण्याच्या दृष्टीने सर्व तालुक्यांमध्ये एक रिंग तयार करण्यात यावी अशा पद्धतीचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आढावा बैठकीमध्ये दिलेले आहेत. वर्षा निवासस्थानी सेवा सुलभीकरणासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज राज्यातील नागरिक सेवा संदर्भात आढावा बैठक घेतलेली होती आणि त्या संदर्भात हे निर्देश दिलेले आहेत. यालाच आता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या एकाच प्रकारच्या नऊ सेवा एकत्र करण्याचे निर्देशसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. सेवा पुरवठ्याच्या गुणवत्तेची खात्री करण्यासाठी म्हणजे नागरिकांना खरंच सेवा मिळत आहे की नाही याची खात्री क्रॉस चेक करण्यासाठी त्रयस्थ संस्थेमार्फत नियमितपणे पडताळणी करण्यात यावी. म्हणजे त्रयस्थ संस्थेकडून जे आहे ते याची चेकिंग करण्यात यावी. तसेच अर्ज प्रक्रियेत लागणारी कागदपत्र, आता काही अशा सेवा आहेत जसे की जात प्रमाणपत्र आहे किंवा अशा काही सेवा आहेत ज्यामध्ये खूप डॉक्युमेंट लागतात, तर ते गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी त्याची जी काही संख्या आहे कागदपत्राची ती लक्षणीय लक्षणीयरित्या कमी करण्यासाठी नियोजन करण्याची सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. पुढे आहे सर्व जिल्हा परिषद, महान महापालिका आणि विद्यापीठाचे डॅशबोर्ड. तुम्हाला काही सेवा घ्यायची असेल, जिल्हा परिषद असेल योजनेची असेल, यो जिल्हा परिषदमार्फत काही योजनेसाठी अर्ज करायचा असेल किंवा महापालिकेच्या वेबसाईटवरून तुम्हाला जन्म दाखल्यासाठी अर्ज करायचा असेल किंवा विद्यापीठाची वेबसाईट असेल, तर या सर्व याचे जे काही डॅशबोर्ड आहे ते एक समान असले पाहिजे, जेणेकरून नागरिकांना जे आहे ते सुलभ गेलं पाहिजे यूज करण्यासाठी वेबसाईट, जेणेकरून राज्यभरातील नागरिकांना एकसंध अनुभव म्हणजे सर्वांना समान अनुभव, चांगला अनुभव मिळाला पाहिजे. या सेवेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी रिंग व क्लस्टर प्रणाली राबवण्यात यावी. यामध्ये रिंगमध्ये सुरुवातीला बारा गावाचा समावेश असावा व त्यानंतर मग गरजेनुसार गावं ॲड करता येतील. त्यानंतर गरजेनुसार सेवा पुरवण्यात याव्यात. या रिंगच्या व्यवस्थापनासाठी स्वतंत्र गट व व्यवस्थापन टीम तयार करावी. तसेच सेवा पुरवण्यासाठी डिश डिजिटल सेवा हबचा सुद्धा त्यांनी वापर करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे हे सेवा जे आहे ते अधिक प्रभावी पद्धतीने नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात मदत होईल. त्यानंतर पुढे जे आहे ते मुख्य सचिव राजेश कुमार यांनी सांगितलं की सेवा वितरणात अपीलची सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्याचे जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे अपीलची सेवा अगोदरसुद्धा होती, आणि प्रमाणपत्र वितरणासाठी हे महत्त्वाचं आहे, प्रमाणपत्र वितरणासाठी मल्टी मॉडेल प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. मल्टी मॉडेल प्रणाली म्हणजे कसं की या आधी जे सर्टिफिकेट आपलं अप्रुव्हल होतं तर ते फक्त तुम्ही आपले सरकार सेवा पोर्टलवरून तिथूनच डाउनलोड करू शकत होते. परंतु आता यापुढे काय होणार आहे की ते सर्टिफिकेट तुम्ही ईमेलवरून सुद्धा डाउनलोड करू शकता किंवा ईमेलवर त्याची तुम्हाला कॉपी मिळेल आणि पोर्टल जे आहे ते पोर्टलवरून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकताल आणि व्हॉट्सअपवरून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. म्हणजे एकच प्रमाणपत्र तुम्ही तीन ठिकाणाहून डाउनलोड करू शकता. यालाच मल्टी मॉडेल प्रणाली म्हटलेलं आहे आणि अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहे हे मल्टी मॉडेल प्रणाली लागू करण्याच्या. आपले आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून सध्या राज्यात एक हजार एक सेवा पुरवण्याचे काम सुरू असून त्यापैकी नऊशे सत्त्याण्णव सर्व पोर्टलवर नऊशे सत्त्याण्णव सेवा सर्व पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. गेल्या पंधरा दिवसामध्ये पोर्टलवर उपलब्ध असलेल्या सेवांमध्ये दोनशे छत्तीस सेवांची वाढ झालेली आहे. तुम्हीसुद्धा जर पाहिलं असेल तर गेल्या काही दिवसामध्ये सेवा वाढलेल्या आहेत. जसं की जी काही कलावंत मानधन योजना आहे, ही योजना अगोदर या पोर्टलवरती नव्हती, आता त्यालासुद्धा या पोर्टलवरती डायव्हर्ट करण्यात आलेला आहे, ॲड करण्यात आलेला आहे. त्याचेसुद्धा आपण व्हिडिओ पाहिले होते. अशाच तुम्हाला आता जे सेवा नवनवीन सेवा येत्या काही काळामध्ये पाहायला मिळणार आहेत, जसे की विवाह नोंदणी असेल, जन्म दाखला असेल, मृत्यू दाखला असेल, अशा काही जे महत्त्वाच्या सेवा आहेत त्याचासुद्धा समावेश आपले सरकार सेवा पोर्टलवर लवकरच आता होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे आपले सरकार सेवा पोर्टल संदर्भात जी काही महत्त्वाची अशी इम्पॉर्टंट update होती, जे की आपल्याला नक्की उपयोगी पडली असेल. आता जेव्हा हे व्हॉट्सअपवरती सेवा सुरू होईल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कशा पद्धतीने अप्लाय केलं जाते कोणत्याही सर्टिफिकेटसाठी, ते सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवीन update जाणून घेण्यासाठी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. धन्यवाद.